नमस्कार, मी Vijaya Waman. जर वेळीच तोडगा काढला नाही तर जरांगे पवारांना सुद्धा जड जातील. त्यामुळे आता असा विषय राहिलेला नाहीये, फडणवीस असो किंवा पवार, जरांगे झेपणार तर कुणालाच नाही. महाविकास आघाडीला लोकसभेमध्ये मिळालेलं यश हे विधानसभेत सुद्धा मिळेल आणि जर तेच मिळालेलं यश किंवा जर मिळणारं यश आहे ते जर टिकवून ठेवायचं असेल तर त्यात जरांगे फॅक्टर महत्त्वपूर्ण ठरू शकतो. जरांगे पाटील यांनी राज्यभर आपला दौरा काढला. या दौऱ्यात मराठा समाजाची होणारी गर्दी नेमकं कोणाचा सुपडा साफ करणार हे येत्या एकोणतीस तारखेला समजणार आहे. परंतु त्याआधी जरांगे पाटलांनी महाराष्ट्रातील जवळपास सर्वच नेत्यांची हवा टाईट केली. फडणवीस, राज ठाकरे, शरद पवार या नेत्यांवर जरांगे पाटील यांनी आसूड ओढायला सुरुवात केली. पवारांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर सर्वपक्षीय नेत्यांची बैठक घेण्याच्या सूचना मुख्यमंत्री शिंदेंना दिली होती. परंतु ही शक्यता फेटाळून लावत जरांगे पाटलांनी आता चर्चा नाही थेट निर्णय असं सुतोवाच केला. जरांगे पाटलांना शरद पवारांचा माणूस म्हणून टीका केली जात होती, त्याच शरद पवारांवरही आता जरांगेंनी आपला शब्द प्रहार केल्यानं महायुतीसोबतच महाविकास आघाडीमध्ये सुद्धा जरांगे फॅक्टर बाबत चिंता व्यक्त केली जाते. मराठा आंदोलनाचे नेते जरांगे हे येत्या एकोणतीस ऑगस्टला मराठा आरक्षणाच्या लढ्याची पुढची दिशा ठरवणार आहेत. वीस जुलैला सुरू केलेलं उपोषण त्यांनी काही दिवसांपूर्वी स्थगित केलं होतं. त्यानंतर शांतता रॅलीला सुरुवात केली. राज्याचा दौरा पूर्ण केल्यानंतर एकोणतीस ऑगस्टला आपण आमदारांना पाडायचं की स्वतः मैदानात उतरायचं की तिसऱ्या आघाडीत जायचं किंवा मग आणखी काही वेगळा निर्णय घ्यायचा याबाबत निर्णय घेणार. मात्र त्याआधीच त्यांनी विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवार उभे करण्याचे संकेत दिलेत. उमेदवार पाडायचे की उभे करायचे हे फक्त समाजाला विचारून निर्णय घ्यायचा बाकी आहे. तशी आम्ही दोन्ही तयारी केल्या असल्याचं जरांगेंनी स्पष्ट केलंय. पण आरक्षणाच्या मुद्द्यावरून लोकसभा निवडणुकीत बदललेलं चित्र पाहता याचा नेमकं कोणाला फटका बसणार आणि कोणाला फायदा होणार याबाबत आता चर्चा केली जाते. जरांगे यांनी आधी सोशल इंजिनिअरिंग साधत मराठा समाजासोबत दलित, मुस्लिम आणि धनगर समाजाला आपलंसं करण्याचा प्रयत्न केला. वास्तविक पाहता या तीनही समाजाला एकत्र आरक्षण देणं शक्य नाहीये. त्यामुळे मूळ मागणी जी आहे ती कधीच बाजूला झाली. सगळे सोयऱ्यांच्या नियमाबाबत सरकारकडून हालचाली दिसत नसल्यामुळे जरांगेंनी विधानसभेच्या मैदानात उतरण्याची तयारी केली. लोकसभा निवडणुकीमध्ये जरांगे फॅक्टरचा फटका हा महायुतीला बसला. मराठवाड्यात भाजपचा एकही खासदार निवडून आला नाही, पण त्यावेळी जरांगे प्रत्यक्षपणे निवडणुकीमध्ये नव्हते. पण विधानसभेला ते स्वतः मैदानात उतरून जास्तीत जास्त ठिकाणी आपले उमेदवार उभं करणार असल्याचं बोललं जातंय. असं झाल्यास महायुती आणि महाविकास आघाडी दोन्हींचंही टेन्शन वाढू शकतं. जरांगे यांनी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये जालन्यातील अंतरवाली सराटी या गावातून उपोषणाला सुरुवात केली. जरांगे यांचं हे आंदोलन सरकारला व्यवस्थित हाताळता आलं नाही. सरकारने वारंवार आश्वासनं दिली पण प्रत्यक्षात काहीच केलं नाही. त्यामुळे आपली फसवणूक झाल्याची भावना जरांगे पाटील यांनी आपल्या समर्थकांमध्ये पेरवली.
आता लोकसभा निवडणुकीवेळी जरांगे यांनी कुणाला मतदान करा हे सांगितलं नाही, बीड वगळता. फक्त त्यांनी मराठा विरोधी लोकांना पाडा असं आवाहन केलं. मात्र त्यांच्या आंदोलनाचा सर्व रोख हा भाजप विरोधी दिसून आला. जरांगे पाटील यांचं संपूर्ण आंदोलन हे केवळ महायुतीतील नेत्यांविषयीच गाजलं. जरांगे यांनी सातत्यानं दोन नेत्यांवरती टीका केली, एक म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि दुसरे म्हणजे मंत्री छगन भुजबळ. या दोन्ही नेत्यांवरती जरांगे यांनी नुसती टीका केली नाही तर त्यांच्यावर गंभीर आरोपही केले. त्यानंतर शेवटी जरांगे यांनी मुख्यमंत्र्यांनीही आपली फसवणूक केल्याचं म्हटलं. तर आपल्या आंदोलनामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना महाराष्ट्रात प्रचारासाठी वारंवार यावं लागल्याचा दावाही जरांगेंकडून केला गेला. यातून जरांगे यांनी सरकार व म्हणजे सरकार आपल्या विरोधात असल्याचा संदेश समाजामध्ये दिलाय. जरांगे यांना विशेषतः मराठवाडा आणि विदर्भातून मोठा पाठिंबा मिळालाय. मराठवाड्यातील आठ पैकी सात जागांवरती महायुतीचा पराभव झालाय. जालन्यात रावसाहेब दानवे, बीडमधून पंकजा मुंडे असे दिग्गज नेते जे आहेत ते पडलेले आहेत. नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिव अशा बऱ्याच मतदारसंघांमध्ये हे गणित दिसून आलं. त्यामुळे विधानसभेला भाजपला जरांगे पाटील यांच्या फॅक्टरचा फटका बसणार असल्याचं स्पष्ट आहे. दरम्यान आता जरांगेंनी आपला रोख हा ठाकरे, काँग्रेस यांच्याकडे वळवल्यानं त्याचे काय परिणाम होऊ शकतात तेही समजून घेऊयात. तर जरांगेंनी म्हटलंय, त्यांनी दिलं नव्हतं म्हणून तर तुम्हाला मागतोय. सगळ्या मराठ्यांना माहिती आहे यांनी काय केलंय. यांनी काय केलंय म्हणजे काय, शरद पवारांनी काय केलंय. शरद पवारांचा नामोल्लेख जरांगे टाळतात आणि त्यामुळेच जरांगे संशयाच्या भोवऱ्यात फसतात. परंतु आता थोडंफार का होईना जरांगे या सगळ्या मॅटरमध्ये ठाकरे, पवार यांनाही खेचतात. प्रश्न हा सरकारला विचारला पाहिजे, पण सरकारला प्रश्न विचारत असताना विरोधकांना त्याचा फायदाही होऊ द्यायचा नसतो हे जरांगेंना कळतंय, पण न कळत सारखं ते का वागतायत असाही प्रश्न निर्माण झाला होता. मात्र आता जरांगे, ठाकरे, काँग्रेस यांच्या सगळ्यांवरतीच बोलायला लागले असल्यानं एक आणखी प्रश्न मुद्दा जो आहे तो तयार झाला. बरं, मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मुद्द्याच्या निमित्तानं महायुती महाविकास आघाडी दोघांचंही नुकसान जरी झालं तरी मराठा समाजाच्या मागणीसोबतच धनगर, मुस्लिम, इतर समाजाची मागणी यामध्ये कशी इन्व्हॉल्व्ह झाली? जे मराठा समाजाचे मोर्चे निघतायत त्यामध्ये मराठा समाज बांधव सामील आहे की धनगर, मुस्लिम हेही सामील आहेत? जरांगेंना मोठं करणारा मराठा समाज आहे, जरांगेंच्या मागणीला पाठिंबा देणारा मराठा समाज आहे, मग इतर समाजाच्या मागण्यामध्ये काय येत आहेत? आणि इतक्या सगळ्या मागण्यांचा एकत्रितपणे जर घोळ गेला तर एक तरी विषय मार्गी लागेल का, असे अनेक प्रश्न आहेत. मात्र आत्ताच्या घडीला एवढं तर डिक्लेअर आहे की जरांगे यांनी आपला रोख हा पवारांकडे वळवल्यामुळे आता पवार सुद्धा टेन्शन मध्ये आलेत. पवार म्हणजे जरांगेंचाच, पवार हे जरांगेंचेच व्यक्ती आहेत, हा हे जे परसेप्शन सेट केलं जात होतं, जर ते परसेप्शन खोडून काढण्यासाठी ह्या गोष्टी जर घडत असतील आणि वेळेनुसार जर जरांगेंना कळलं की कोणाही एका पक्षाच्या बाजूने किंवा एका पक्षाला मदत होईल हे वागणं आपलं चुकीचं आहे आणि जरांगेंनी फायनल पर्यंत आपला स्टँड असाच ठेवला की दोन्हीकडचे पाडा, तर मात्र पवारांना जरांगे रोखणं कठीण जाऊ शकतं. याबाबत तुमचं काय मत आहे जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.